स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
माथेरानच्या निसर्गरम्य थंड हवामानात आनंदानं बागडणाऱ्या आणि क्रिकेटचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या केदार सुनील सकपाळ या अवघ्या 11 वर्षाच्या लहानग्याची ब्लड कॅन्सर या क्रूर आजाराशी सुरू असलेली झुंज अखेर अपयशी ठरली आहे. 6 महिन्यांच्या दीर्घ आणि कष्टप्रद उपचारानंतर आज सकाळी केदारनं शेवटचा श्वास घेतला आणि संपूर्ण माथेरानमध्ये शोककळा पसरली.
केदारच्या जाण्यानं सकपाळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्याचे वडील सुनील हे अपंग असून आई वर्षा लहानसा स्टॉल चालवून घराची गरज भागवत होती. घराची हालाकीची परिस्थिती, पण त्यातही केदारसाठी त्यांनी आशेचा किरण विझू दिला नाही. टाटा हॉस्पिटल खारघर येथे उपचार सुरू असताना केदारच्या डोळ्यात मात्र सतत भविष्याची स्वप्न होती. मी बरा होऊन शाळेत जाणार, मोठा क्रिकेटर होणार. मागच्या महिन्यात हॉस्पिटलमधून घरी परतताना छत्रपती शिवाजी महाराज उद्यानासमोर भेटलेला केदार हातात बॅट घेऊन आणि आईचा हात घट्ट पकडून चालत होता. त्याचं बोलणं, चेहऱ्यावरचं हसू आणि ते निरागस शब्द, काका आता बरं वाटतंय, मी लवकरच खेळायला जाणार, हे त्याचे शेवटचे शब्द ठरले. त्याची मृत्यूची बातमी आज सकाळी व्हॉट्सअपवर येताच अनेकांचे डोळे पाणावले. पंचवटी मित्रमंडळ आणि 11 स्टार क्रिकेट संघासह संपूर्ण माथेरानवासियांनी केदारच्या निधनावर शोक व्यक्त केलाय. माथेरानसारख्या छोट्याशा गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि पर्यटकांनी गजबजलेलं गाव एका क्षणात शांततेच्या पंखात विसावलं. केदारचं आयुष्य लहान असलं तरी त्याचा संघर्ष, धैर्य आणि चेहऱ्यावरचं निरागस हास्य आजही प्रत्येकाच्या मनात कोरलं गेलंय. या छोट्या झुंजार केदारला भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्र न्यूज 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.